चक्रव्यूह भेदणारा अभिमन्यू मनोज जरांगे पाटील या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. महाभारतामध्ये कथा आपण ऐकलेली आहे की पांडवपुत्र अभिमन्यू हा चक्रव्यूहामध्ये अडकतो आणि त्याला बाहेर कसं पडायचं हे माहीत नसतं. आईच्या उदरामध्ये त्यानं चक्रव्यूहात कसं शिरायचं हे ऐकलेलं असतं, परंतु त्यानं पुढचं ऐकलेलं नसतं आणि त्यामुळं त्या ठिकाणी तो चक्रव्यूहात फसतो. इथं मात्र जरांगे पाटील यांना चक्रव्यूहात अडकवण्यासाठी सरकारनं, विरोधी पक्षानं रणनीती आखलेली आहे. मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतील आरक्षण द्यायचं नाही अशा प्रकारचा ठाम निश्चय, दृढ निश्चय सरकारनं आणि विरोधी पक्षांनी केलेला आहे. आणि जरांगे पाटील मात्र सामान्य घरातील मॅनेज न होणारं नेतृत्व हा समाजाच्या बळावर या सगळ्या गोष्टींना पुरून उरलेलं व्यक्तिमत्व आहे. कारण त्यांनी तसं कृतीतून सिद्ध करून दाखवलेलं आहे. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून मरण हातात घेऊन हा योद्धा समाजासाठी लढत आहे आणि त्यांनी अनेक अमरण उपोषण या ठिकाणी केलेले आहे. गेल्या जवळपास तेरा महिन्यापासनं अंतरवाली सराटीमध्ये हा लढा प्रचंड ताकदीनं लढला जात आहे. अंतरवाली सराटी आरक्षण मराठा आरक्षण भूमी म्हणून ती प्रसिद्ध झालेली आहे. जगातली सगळ्यात मोठी महासभा, दीड कोटी मराठा बांधवांची सभा ही अंतरवाली सराटीमध्ये झालेली आहे. आणि या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे या सभेला जी जागा लागली पाचशे सहाशे एकर, तर स्वतःचे पिकं काढून मराठा बांधवाबरोबरच धनगर बांधव, ओबीसी बांधव, एस सीचे बांधव, मुस्लिम बांधव सगळ्यांनी स्वतःची पिकं स्वतःहून काढून घेतली आणि त्या ठिकाणी शेती दिलेली आहे. इथं खालच्या पातळीवर सामान्य लेवलवर कुठलाही जातीवाद नाही. जातीवाद दिसतो मराठा आणि ओबीसी बांधवात तो फक्त राज्यकर्त्यांना दिसतो. ते असं म्हणतात की मराठी ओबीसीच्या लग्नाला जात नाहीत, ओबीसी मराठ्यांच्या लग्नाला येत नाहीत, हे यांच्या दुकानावर जात नाहीत, ते त्यांच्या हॉटेलवर जात नाहीत, असा कुठलाही प्रकार नाही. आणि एखाद्या घटनेवरून <coughs> सगळा <coughs> बोध लावायचा हे अत्यंत खेदजनक आहे. तर असं कुठलाही प्रकार अन अजिबात नाही, कारण तेरा महिन्यात तर तसं कुठंच घडलं नाही. अंतरवाली सराटीमध्ये एवढा संघर्ष आहे आणि अंतरवाली स सराटीमध्ये <coughs> मोठ्या प्रमाणावर ओबीसी बांधव आहेत, त्यांचा या लढ्यात सक्रिय योगदान या ठिकाणी आहे. मात्र सरकारमधील काही ज्येष्ठ मंत्री, काही मंत्री आणि इथं स्वतःची राजकीय पोळी बा भाजणारे काही लोक, राज्यकर्ते हे ओबीसीची टोळी बनून या ठिकाणी समाजाची फसगत करत आहेत. मात्र आज आज संघर्षयोद्धे जरांगे पाटील हे समाजाला पन्नास टक्केच्या आतील आरक्षण मिळावं म्हणून पहिल्या दिवसापासून लढा देत आहेत. त्यांची एकच मागणी आहे, समाजाला पन्नास टक्केच्या आतील आरक्षण द्या. मग ते कुणबी म्हणून द्या, मग ते सगळे सोयरे म्हणून द्या, मग ते गॅजेट लागू करून द्या, किंवा आणखी त्याला तुम्हाला कुठला शब्द प्रयोग करायचा तो करा. हे म्हणतात की वा मागण्या बदलल्या, अजिबात मागणी बदललेली नाही. जरांगे पाटील एकाच मागणीवर ठाम आहेत, पन्नास टक्केच्या आतील संवैधानिक आरक्षण, जे सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा मान्य आहे, जे संसदेला सुद्धा मान्य आहे. परंतु इथं राज्यकर्ते हे अत्यंत दुर्दैवानं मानावं लागेल की या याची चालढकल करत आहेत, फक्त वेळ काढूपणा करत आहेत आणि निवडणुका कशा काढून घ्यायच्या असाच प्रयत्न या ठिकाणी आहे. तर जरांगे पाटलाचा आज आमरण उपोषणाचा पाचवा पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत अत्यंत ढासाळलेली आहे. शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. रक्तदाब आणि साखरेचं प्रमाणसुद्धा घटलेलं आहे. त्यांना श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत आहे. प्रचंड अशक्तपणा जाणवत आहे. काल तर त्यांना भोवळ येऊन पडली, त्यांना काही सेकंद सुधारलं सुद्धा नाही. त्या ठिकाणी समाज बांधवांनी त्यांना उचललं. अगदी आता त्यांना वॉशरूमला सुद्धा दोन चार जणांना धरून न्यावं लागतं आणि आणावं लागतं, कारण उपोषणं करून करूनच त्यांचं शरीर खिळखिळं या ठिकाणी झालेलं आहे. आणि या अशक्तपणा जाणवत असल्यामुळं काल ते दिवसभर झोपून होते, कारण प्रकृती साथ देत नाही. डॉक्टरांनी त्यांना उपचार घेण्यास सांगितलं, मात्र त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी प्रति आंदोलनं बसवायची, मराठा ओबीसी कसा वाद घडेल असे षडयंत्र आखले जात आहेत. काय गरज आहे हो? आंतरवाली सराटीमध्ये पुण्याहून मंगेश ससानेला आणायचं किंवा सोलापूरमधील त्या हाकेला घेऊन यायचं, काय आवश्यकता आहे का? आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु त्या दोन दोन हजार लोकसंख्येच्या गावामध्ये जर तिथं हजारो लोक, लाखो लोक आले तर होणार काय? दोन्ही परस्पर विरोधी लोक जर भूमिका घेणारे असतील तर होणार आहे काय? तर वाद उद्भवू उद्भवू शकतो. मग याला जबाबदार कोण आहे? तर हे अत्यंत खेदजनक आहे. आणि जरांगे पाटील पहिल्या दिवसापासनं या ठिकाणी कुठल्याही समाजाच्या विरोधात बोलले नाहीत, कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात बोलले नाही. बोलले असतील तर शासनकर्त्याला बोलले असतील, मग बोलायचं मागायचं कोणाकडं, हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळं हे ओबीसी बांधव हाकेने तर आता तारतम्य सोडून दिलेलं आहे, एकदम खालच्या पातळीचं बोलत आहेत आणि त्यांना हे घडून आणायचं आहे. परंतु मराठा बांधव याला बांधणार नाहीत, ओबीसी बांधवसुद्धा बांधणार नाही. त्यांना माहीत आहे हे बाहेरून आलेले आहेत आणि हे थोडे दिवस आहे तो वाद वाढून देऊन जाईल आणि आपल्याला पुन्हा जेलच्या वाऱ्या कराव्या लागतील. आणि मराठा समाज बांधवाची मागणी काही चुकीची नाही. जे इंदिरा साहनी प्रकरणानं सांगितलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणामध्ये सांगितलं. तीच मागणी मराठा बांधव करत आहेत, वेगळी मागणी काहीच नाही. अनेक उच्च न्यायालयाने तशा प्रकारचे आदेश दिले. नुकताच बिहारच्या पटना न्यायालयानं सुद्धा अशा प्रकारचा आदेश दिला. बिहारमध्ये तर जातनिहाय जनगणना झालेली असताना सुद्धा उच्च न्यायालयानं पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण रद्द केलं. आता पुन्हा बिहार बिहार सरकार सर्वोच्च न्यायालयात आलं आणि सर्वोच्च न्यायालयानं त्याला स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. म्हणून जरांगे पाटलांचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे की आम्हाला पन्नास टक्केच्या आतील आरक्षण द्या. सरकार म्हणतं आम्ही टिकणार देऊ, आम्ही आम्हा अमुक करू धमुक करू. आणि शंभूराजे देसाई साहेबांनी तेरा जून दोन हजार चोवीस रोजी अंतरवाली सराटीमध्ये दोन महिन्याचा वेळ मागितला होता, फक्त दोन महिन्याचा. आता त्याला तीन महिने बी होऊन गेले आणि तरी सरकार आता बैठक आता फार्स करते. काल बैठक घेतली, आता सोमवारी बैठक. इथं यो योद्धा मनोज जरांगे पाटील मरणाच्या दारावर टेकलेला आहे आणि यांना पडलेलं आहे यांच्या मताचं, यांच्या राजकारणाचं. मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे की मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात, समाजाचा दुसरं राजकारणाकडे यायचं नाही, ही नम्र विनंती.